तोंडोली येथील अंबिका मंदिरात दुर्गा माता उत्सव सुरू. तोंडोली तालुका कडेगाव येथील नवसाला पावणारी जगदंबा प्रसिद्ध अंबिका मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. रोज पहाटे देवीची विधिवत पूजा करून विविध स्वरूपात पूजा मांडली जाते. सकाळी आठ वाजता देवीची आरती करून कुंभार व कैकाडी समाजाच्या करंडी बेंड हलगीवादात आरती नगर प्रदक्षिणेसाठी निघते. प्रदक्षिणेत पालखी मार्गावरील शिवतेज दुर्गामाता मंडळाच्या आरतीसह गावातील विविध मंदिरातील आरत्या केल्या जातात. यामध्ये कुंभार समाजाकडून संभळवाद्य, कडेगाव येथील नवस्फूर्तीसाठी कैकाडी समाजाकडून बँड, गावातील हलगीवादक, पालखी मानकरी, दिवाबत्ती मानकरी यांच्यासह विविध मानकरी अहोरात्र काम करत असताना देवीच्या पूजेसाठी पुजाऱ्यांसह कर्मचारी व कार्यकर्ते पहाटेपासूनच झटत असतात. कार्यकर्त्यांकडून मंदिर धुण्यापासून मंदिराच्या साफसफाईची कामं गावातील ग्रामस्थ व भक्तजन कार्यकर्ते करत असतात. नगर प्रदक्षिणेनंतर मंदिरात महाआरती केली जाते व सुहासिनी भाविक भक्तांना प्रसाद वाटप केले जाते. रात्री नऊ वाजता मंदिरात देवीची महाआरती केली जाते व पालखीसह भाविक भक्त नगर प्रदक्षिणेसाठी निघतात. पालखी नगर प्रदक्षिणेला निघाल्यानंतर शिवतेज मंडळाच्या दुर्गा मातेसमोर सुहासिनी भाविक भक्त दांडिया गरबा नृत्य खेळतात. नगर प्रदक्षिणेनंतर पालखी मंदिरात विसावली जाते व नंतरच्या महाआरती केली जाते. प्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता केली जाते. असा नित्यक्रम सुरू असतो. या कार्यक्रमासाठी आजपर्यंत परिसरातील भाविक भक्त मोठ्या भक्त संख्येनं उपस्थित राहतात. कडेगाव पोलीस ठाण्याकडून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. देवीच्या दर्शनासाठी आज सकाळी तहसीलदार अजित शेलार, पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव, पोलीस उपनिरीक्षक उदय कोळे, तोंडोलीचे बीटचे सतीश मुळे, लक्ष्मण चव्हाण यांच्यासह परिसरातील विविध क्षेत्रातील नामवंत उद्योगपती, पत्रकार, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली.